नमस्कार, मी नीता पोद्दार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आज kolhapur आत शक्तीपीठ महामार्ग विरोधी समितीची बैठक शाहू स्मारक भवन इथं घेण्यात आली. यामध्ये बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती लावली होती. यावेळी उपस्थित सर्वच नेत्यांनी या महामार्गाला आपला विरोध दर्शवला. तर Congres नेते सतेज पाटील यांनी Mahayuti सरकारवर टीकेची झोड उठवली.
मग मराठा आंदोलन, मराठा ओबीसी ह्या आंदोलनाची दिशा बघा, अर्ध मंत्रिमंडळ ओबीसीच्या संदर्भातली भूमिका मांडत होतं, अर्ध मंत्रिमंडळ मराठा समाजाच्या संदर्भातली भूमिका मांडत होतं. आता बीडला बीडची घटना आपण बघितल्यानंतर आता आपल्याला लक्षात येईल की सत्ताधारी पक्षातलाच एक माणूस एका बाजूला आणि दुसरा माणूस एका बाजूला आहे. ही स्ट्रॅटेजीचा भाग आहे. ही स्ट्रॅटेजी काय की आंदोलन सुद्धा आमच्याच हातात राहिलं पाहिजे, उद्याचं आंदोलन सुद्धा आमच्याच हातात राहिलं पाहिजे, जेणेकरून त्या आंदोलनाला मूळ दिशा बदलून दुसरी दिशा देता येणं शक्य होऊ शकतं. आणि म्हणून माझी सर्व जिल्ह्यातल्या लोकांना विनंती, आपल्याला गाफील राहून या ठिकाणी चालणार नाही. आता जी वक्तव्य येत आहेत त्याच्यावरनं आम्ही अंदाज बांधतोय. आता इथं सत्ताधारी शिवसेनेचे पालकमंत्री आहेत, ते म्हणतात शक्तीपीठ होणार नाही. सत्ताधारी पक्षाचे इथले शहरातले आमदार आहेत, त्यांनी शक्तीपीठ करण्यासाठी एक बैठक त्या ठिकाणी बोलवली. याचा अर्थ काय, तर खडा टाकून बघायचं काय होतंय आणि हळूहळू वातावरण निर्मिती करून हा मार्ग करता येतो का, हा प्रयत्न त्यांचा असणार. आणि म्हणून आपल्याला पक्का निर्णय घेतला पाहिजे. मी मगाशी मागच्या शाहू स्मारकाच्या भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलं होतं की विरोध करायचा आहे ना तर शंभर टक्के करूया, पैशाचा विषय कुणी काढायचा नाही. किती मिळणार आहेत, किती देणार आहेत, पाच लाख देणार आहेत का रेडी रेकनर प्रमाणे, ही चर्चाच नको.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशननं प्रलंबित मागण्यासाठी आजपासून राज्यव्यापी काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतलाय. या आंदोलनाला आता छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील परिचारिकांनी पाठिंबा दिलाय. आज या परिचारिकांनी सीपीआर रुग्णालय बाहेर एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. तर पदोन्नती करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी हे एक दिवसीय आंदोलन करण्यात आलंय. ही मागणी वारंवार करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. जर लवकरात लवकर ही मागणी पूर्ण झाली नाही तर बेमुदत संप करण्यात येईल, असा इशारा फेडरेशनचे सहचिटणीस जयराम चव्हाण यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन शाखा kolhapur यांच्या वतीने आज रोजी आम्ही एक दिवसाचा काम बंद आंदोलनाचा इशारा अगोदर दिला होता. ते आज आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. आज अ, kolhapur जिल्ह्यातील अधिपरिचारिका या एक दिवसाचं काम बंद आंदोलन करत आहेत. याच्यामध्ये अतिशय उत्स-, उत्स्फूर्तपणे परिचारिकांनी सहभाग घेतलेला आहे. सी पी आर हॉस्पिटलमधील जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के, अ, पर-, अधिपरिचारिका हे संपावरती आहेत. हा संप करण्याच्या, अ, करण्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश असा होता की आम्ही वारंवार, अ, मागणी करून सुद्धा ज्या काही आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. ज्याच्यामध्ये अधिपरिचारिकांना, अ, ज्या काही पदोन्नती देण्यात येतात, एका पोस्टवरून दुसऱ्या पोस्टवरती पदोन्नती मिळते, ह्या पदोन्नती अजूनही, अजूनही रखडलेल्या आहेत. जवळजवळ अठरा वर्षापासून पदोन्नती केलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये सहाय्यक अधिसेविका, अधिसेविका, परिसेविका, पाठनिर्देशक, अ, म्हणजे शिक्षणाच्या, शिक्षण साईडच्या ज्या या आहेत पदोन्नत्या त्या सगळं सर्व रखडलेल्या आहेत. तर याचा गांभीर्याने विचार करून ह्या पदोन्नत्या लवकरात लवकर कराव्या आणि, अ, रुग्णसेवा सुरळीत चालण्यासाठी ह्या पदोन्नत्या होणे अतिशय महत्त्वाचे आहे. आणि या पदोन्नत्या झाल्यानंतर ज्या काही रिक्त पदे राहतील त्याही लवकरात लवकर भरून रुग्णसेवा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने देण्यासाठी शासनाने आम्हाला सहकार्य करावे आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. जर ही मागणी मान ह्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आजचा आपला हा इशारा का इशारासाठी काम बंद आंदोलन आहे. याच्यानंतर आम्ही बेमुदत संप करणार आहे.
सन दोन हजार बारा पासून कार्यरत असलेल्या आरोग्य मित्रांचे वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत शासन आणि रुग्ण यातील प्रशासकीय दुवा म्हणून आरोग्य मित्र विविध दवाखान्यात कार्यरत आहेत. ते गेली बारा वर्षे अल्पमानधनावर कार्यरत आहेत. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे या योजनेचे सर्व काम सध्या ठप्प झाले आहेत. या आंदोलनाला विविध मान्यवरांनी भेट देऊन याला आपला पाठिंबा व्यक्त केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या उभारणीसाठी जो विचार रुजवला त्याचा वारसा टिकवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. मात्र गेल्या काही दिवसात शिवाजी महाराजांबाबत चुकीचे संदर्भ पसरवले जात आहेत. शिवरायांची आग्राहून सुटका या घटनेबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्यांचे मुंडके छाटून तुळजाभवानीच्या गळ्यात माळ करून घातली पाहिजे, असं आक्रमक वक्तव्य कालीचरण महाराज यांनी केले. बुधवारी kolhapur आत माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते.
महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येतात आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल. अशा लोकांचे मुंडके कापून तुळजा भवानीच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची. जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेले आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींचा, अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा अपमान हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये.
लाडकी बहीण योजनेचा फटका इतर योजनांना बसत असल्याचं बोललं जातंय. यावर आता स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं भाष्य करत सरकारवर निशाणा साधलाय. लाडकी बहीण योजना ही सरकारच्या पैशातूनच मतदारांना दिलेली लाच असल्याचं त्यांनी म्हणलंय. अलिबागमधील पीएनपी टेनिस क्रिकेट चषक उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
खरं तर सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच आहे.
आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. केवळ करदात्यांनी दिलेल्या कराच्या पैशातून मतदारांना भुलवण्यासाठी लाडक्या बहिणीच्या योजनेतून भरमसाठ अशा प्रकारचं हे जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं खर्च करण्याचा घाट घातला गेला. एकदा अजित पवारांनी ह्या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करत असताना माहिती आर्थिक सर्वेक्षणाचा अहवाल जे देतात त्यामध्ये त्यांनी सांगावं किती योजनांना कात्री लावली, किती विभागाच्या बजेटमध्ये कपात केली.
हद्दवाढीचा प्रस्ताव लवकरात लवकर शासन दरबारी पोहोचावा या मागणीसाठी आज सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं महानगरपालिका आयुक्त यांच्या समवेत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महापालिका प्रशासनाकडून जो अहवाल तयार करण्यात आलाय तो महानगरपालिका निवडणुका लागण्यापूर्वी सरकारकडे देण्यात यावी या मागणीवर चर्चा झाली. या संदर्भाची अंतिम बैठक पुढच्या आठवड्यात होणार असून हद्दवाढ न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजप नेते महेश जाधव यांनी यावेळी दिला.
हद्दवाढीच्या संदर्भात कोल्हापुरातल्या सर्वपक्षीय सर्व सामाजिक संस्थेच्या प्रतिनिधींच्या वतीनं आज महापालिकेत आयुक्तांच्या समवेत एक बैठक झाली. हद्दवाढीचा जो प्रस्ताव तयार केलेला आहे तो लवकरात लवकर प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे पाठवावा आणि कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलो होतो. पुढच्या आठवड्यातच याची अंतिम बैठक होऊन हा अहवाल तयार केलेला अहवाल शासनाकडे जाईल आणि त्यानंतर ह्या हद्दवाढीला खरं स्वरूप प्राप्त होईल. कोल्हापुरामध्ये हद्दवाढ होण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय लोक वेगवेगळ्या पद्धतीचं उग्र आंदोलन या पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. ही हद्दवाढ नैसर्गिक आहे, ही झालीच पाहिजे. जी गावं समाविष्ट होणार आहे त्या गावाचा पण विकास होणार आहे. उगाच त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी लोकांचा त्या गावकऱ्यांचा गैरसमज करून घेऊन या हद्दवाढीला विरोध करू नये. हद्दवाढ ही झालीच पाहिजे आणि ती घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
शालेय आणि महाविद्यालयीन युवकांना नेमकेपणे हेरून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या चौघांना जुना राजवाडा पोलीस स्थानक पथकानं अटक केली आहे. अटक केलेल्यामध्ये रोहित वसमनी वय चोवीस, अनिल नंदीवाले वय एकतीस राहणार दोनवडे, मनीषा गवई वय पंचवीस राहणार नवी मुंबई, दिलीप परेरा वय चोपन्न राहणार नवी मुंबई यांचा समावेश आहे. यांच्याकडून एक किलो दोनशे ग्रॅमचा गांजा आणि वाहतुकीसाठी वापरलेली कार असे सुमारे सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत घोलप, अतुल देसाई आणि निलेश नाजरे यांच्या टीमने ही अटक केली आहे. यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते.
महिन्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री महेंद्र पंडित सर यांनी एन डी पी एस विरुद्ध, अवैध अंमली पदार्थाविरुद्ध मोहीम हाती घेतली होती. त्या मोहिमेअंतर्गत राजवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सात फेब्रुवारीला रोहित वसमनी नावाचा एक आरोपीला आम्ही अटक केली. त्याच्याकडून साधारणतः बाराशे ग्रॅम गांजा आणि दोन ग्रॅम एम डी त्याकडून मिळालेला आहे आणि त्याच्याविरुद्ध एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल आहे.
मग त्याच्याकडे चौकशी केली असता हा एम डी कुठून आलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच गावातला अनिल नंदीवाले ह्याच्याकडनं आणल्याचं सांगितलं, परंतु अनिल नंदीवाले हा फरार होता. अनिल नंदीवाले आणि रोहित वसमणी यांचे बँक डिटेल्स आणि मोबाईल डिटेल्स यांचं एक तांत्रिक ॲनालिसिस केलं आणि ॲनालिसिसमध्ये असं लक्षात आलं की अनिल नंदीवाले जो आहे तो मुंबईची मनीषा गवई आहे हिच्याकडनं तो एम डी खरेदी करत असावा असा आमचा संशय झाला. आणि मग ह्या दोघांच्या तपासासाठी पथक जे आहे त्याच्या माहितीवरून गोव्याला रवाना झालं. परंतु गोव्याला जात असतानाच पथकाला माहिती मिळाली, आमच्या पी एस आय गळवे ही ज्या डी बीची इन्चार्ज त्यांना माहिती मिळाली आणि पथक गोव्यावरनं परस्पर मुंबईला गेलं. मुंबईला गेल्यानंतर अनिल नंदीवाले आणि मनीषा गवई ह्या दोघांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली की हे दोघेही जे आहेत ते एडमंड परेरा जो आहे त्याच्याकडनं हे खरेदी करतात, हा मूळ गोव्याचा राहणार आहे. मग ह्यालाही ताब्यात घेतलं, त्याच्याकडनं अकरा ग्राम एम डी आणि ग्रँड व्हिटारा गाडी मिळाली. तसं एकूण अनिल नंदीवाले, मनीषा गवई आणि स्पेन्सर परेरा ह्या तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून टोटल बाराशे ग्राम गांजा, चोवीस ग्राम एम डी, एक ग्रँड व्हिटारा कार आणि दोन मोपेड ॲक्सिड असे टोटल सतरा लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. हा स्पेन्सर परेरा जो आहे तो शाहूपुरीच्या पूर्वीचा एक एन डी पी एसचा गुन्हा आहे, त्यात तो फरार आहे. आणि अनिल नंदीवाले जो आहे तो कराडचा एक एन डी पी एसचा गुन्हा आहे, त्यात तो फरार आहे. अशा पद्धतीनं एक एन डी पी एसची बॅकवर्ड लिंक शोधण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. ते अजून पोलीस कस्टडीमध्ये आहेत, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. अजून बॅकवर्ड लिंक शोधण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक मंडळानं कॉपी करणाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी मोठा निर्णय घेतलाय. परीक्षेत होणारा गैरप्रकार रोखण्यासाठी राज्यातील सातशे एक परीक्षा केंद्रांवरील शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची अदलाबदली करण्यात आली आहे. त्यामुळे यंदा दहावीच्या परीक्षेत गैरप्रकार होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या दहावीच्या परीक्षेसाठी एक लाख ऐंशी हजार मनुष्यबळ वापरण्यात येणार आहे. यापैकी राज्यातील पाच हजार एकशे तीस केंद्रांपैकी सातशे एक केंद्रांचा संपूर्ण स्टाफ बदलण्याचा निर्णय शिक्षण मंडळाने घेतलाय. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार युवती सेनेच्या वतीनं कोल्हापुरातील बालसंकुल इथल्या मुलांना अनोखी भेट देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सर्व मुलांना समजावा आणि शिवरायांच्या आदर्शानुसार सर्वांनी जीवन जगावे या हेतून नितीन देसाई यांची निर्मित असलेल्या राजा शिव छत्रपती या मालिकेचे सर्व भाग असलेले व्हिडिओ बालसंकुलास भेट देण्यात आली. भारतीय क्रिकेट विश्वातील देव मानला जाणारा क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचे कुटुंबीय नृसिंहवाडी येथे आले होते. सचिन तेंडुलकरांची पत्नी अंजली, मुलगा अर्जुन तसेच मुलगी सारा या तिघांनी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. यावेळी दत्त देवस्थान पुजाऱ्यांनी तेंडुलकर कुटुंबियांना प्रसाद देत श्री दत्त महाराजांची प्रतिमा भेट दिली. तसंच सर्वांनी इथल्या टेंबे स्वामी मठात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी मंदिरात क्रिकेट प्रेमी आणि नागरिकांनी सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
Audio Jungle. Audio Jungle.